हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बनवणार आहोत अगदी झणझणीत अशी अंडा करी, अगदी ढाबा स्टाईल जशी मिळते ना बाहेर, अगदी तशा पद्धतीने बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथे कढई आधी गरम करायला ठेवली आहे आणि आपण अंडा करीसाठी जे लागणारं साहित्य आहे ते आधी मी कट करून घेतलं आहे. तर मध्यम आकाराचे 4 कांदे कट करून घेतलेत, एक टोमॅटो आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं अद्रकचा तुकडा घेतला आहे. तर कढई छान गरम झाली की आपण यात ना 2-3 चमचे तेल ॲड करणार आहोत. तर आपल्याला आता जो कांदा कट केला आहे ना तो छान असा परतून घ्यायचा आहे. तर तेल गरम झाल्याच्या नंतर आपण यात कांदा टाकून घेऊयात. तर हे बघू शकता आता मी इथे कट केलेला कांदा टाकून घेते. मी 4 अंड्याची अंडा करी बनवणार आहे, यासाठी मी मध्यम आकाराचे 4 कांदे घेतलेले आहेत. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये अंडा करी बनवायची असेल तर तुम्ही जास्त कांद्याचाही इथं वापर करू शकता. तर आता कांदा टाकून घेतला, या कांद्याला मस्तपैकी असं सुट्टा करून घेते जेणेकरून आपला कांदा लवकर परतला जातो. तर हे बघू शकता मी इथं कांद्याला मस्त असं सुट्टं करून घेते. तर काही काही काय करतात माहिती का, अंड्यात असं म्हणजे कांदा कच्चाच मिक्सरला बारीक करून त्याचीही अंडा करी बनवतात. पण जर आपण असा कांदा परतून टोमॅटो परतून जर अंडा करी बनवली ना त्याची चव काहीतरी अशी वेगळीच असते. तर अशा पद्धतीने तुम्ही अंडा करी एकदा नक्की बनवा, खूप छान लागते चवीला. तर इथं मस्त असा कांदा छानपैकी परतून घेते. हे बघू शकता कांदा एकदम आता सुट्टा झालेला आहे. सुट्टा कांदा करून घेतला ना तर मस्त लवकर परतला जातो, त्यामुळे मग मी असा इथं कांदा छानपैकी असा सुट्टा करून घेतला. ते बघू शकता आपला कांदा आता छान असा परतत आलेला आहे. अगदीच त्याला सोनेरी रंग येऊपर्यंत छान कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतत आल्याच्या नंतर आपल्याला यात ना टोमॅटो ॲड करायचा आहे. तर आता बघू शकता आपला कांदा एकदम मस्त परतला आहे. तर यात असं टोमॅटो ॲड करूया आणि छानपैकी मऊ पडेपर्यंत आपल्याला टोमॅटो छान याच्यात परतून घ्यायचं आहे. तर ते अद्रकचे जे लसूणचे तुकडे होते ना ते पण मी यात टाकून घेतले, ते पण छान असे परतले जातात आणि मग आपल्या गिरवीला एक छानपैकी मस्त चव येते. तर हे बघू शकता मी इथं छानपैकी असं परतून घेतलंय. कांदा परतण्यासाठी स्टार्टिंगला 10 ते 5 मिनिटं लागले. त्यानंतर मग कांदा परतत आल्याच्या नंतर टोमॅटो टाकून घेतलं. आता टोमॅटो पण छान मऊ होईपर्यंत आपल्याला याला छान असं परतून घ्यायचं. हे बघू शकता आता आपला टोमॅटो आणि कांदा छानपैकी परतत आलेला आहे आणि अगदी छान परतलं आहे. तर आपण आता ना याला एका ताटात काढून घेऊयात. तर आपल्याला गिरवी थोडीशी थंड झाल्याच्या नंतर मिक्सरमध्ये काढून घ्यायची आहे. हे बघू शकता आता मी याला मस्त अशा ताटात काढून घेते. ताटात काढल्याच्या नंतर आपल्याला याला थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि लगेच याला मिक्सरला गिरवी करून घ्यायची आहे.
आत्ता आपली जे आपण परतून घेतले ना ते खूप गरम आहे, तर त्याला थोडंसं थंड होऊन देऊ. त्यानंतर मी इथं ना 4 अंडे असे उकडून घेतले होते आणि जे मॅगी खायचा चमचा असतो ना त्याने याला छान असे होल पाडून घेते, जेणेकरून ना आपला मसाला वगैरे आतपर्यंत जातो आणि अंडा करी खायला ना खूप छान लागते. तर हे बघू शकता मी याला असे होल पाडून घेते. तुमच्याकडे जर चमचा अवेलेबल नसला तर तुम्ही चाकूनी देखील अशा अंड्याला होल करू शकता. हे बघू शकता सगळीकडे असे मस्त होल करून घेतलेले आहेत. आणि मी एका प्लेटमध्ये ना थोडीशी लाल तिखट, मीठ आणि हळद घेतलेली आहे. तर आता आपण कढईत तेल तापायला ठेवूयात. ज्या कढईत आपण गिरवी केली होती तेच कढईमध्ये थोडंसं तेल तापायला ठेवूयात. तेल टाकल्यानंतर हे बघू शकता मी आता इथं तेल टाकून घेते. तेल टाकल्याच्या नंतर आपण जी हळद, मीठ आणि मिरची घेतली होती ते यात टाकून घेऊयात. तुम्ही अंडे टाकल्याच्या नंतर वरून देखील टाकू शकता, पण जर तेलात टाकलं ना तर सगळीकडे अंड्यांना लागलं जातं. तर मस्त असे अंडे छानपैकी परतून घेऊयात. छान आपल्याला तेलात ना अंडे छान असे खरपूस परतायचेत, जेणेकरून ना आपली अंडा करीची चव अजून छान लागते खायला. त्यामुळं अंडे असे तेलात फ्राय केले ना त्याचा क्रिस्पीनेस वाढतो आणि ज्या आपण होल पाडलेत ना तर आतपर्यंत असा मसाला पण पोचतो, तर अंडा करीची चव देखील अशी वाढते. हे बघू शकता मी आता मस्त याला खरपूस भाजूपर्यंत याला असे परतून घेणार आहेत. दोन्ही बाजूनी मस्त फ्राय करायचे आणि तुम्हाला जर असे अंडे नको असेल तर तुम्ही याचे काप देखील करू शकतात अंडा करीसाठी, पण मी असे अख्खालेच ठेवलेत जेणेकरून छान लागतात. हे बघू शकता आता दोन्ही बाजूनी एकदम असे खरपूस अंडे भाजलेले आहेत. आणि याला अधूनमधून थोडंसं हलवून घ्यायचं. आता मी याला ना प्लेटमध्ये काढून घेते. आणि आता आपला मसालाही थंड झालाय, त्याला आता मी मिक्सरला छानपैकी फिरवून घेते. तर आपण परत कढईत थोडंसं तेल ॲड करू. आपण आता गिरवी परतायला घेणार आहोत. तर कढईमध्ये थोडंसं तेल ॲड केलंय आणि आपण जे आता मिक्सरला गिरवी फिरवून घेतली होती ना तर ती छान अशी परतून घेणार आहोत. तर इथं तेल पण तोपर्यंत गरम होतंय.
इथं बघू शकता तेल पण छान असं मस्त तापलेलं आहे. आता तेलामध्ये छानपैकी जिरे टाकून घेऊ. जिरे पण मस्त असे तेलात फुललेले आहेत. तर आता जिरे टाकल्याच्या नंतर मी मसाला टाकणार आहे. मी इथं लाल तिखट, गरम मसाला आणि मीठ घेतलेलं आहे. हे आधी तेलात टाकून घेऊ, जेणेकरून ना आपल्या अंडा करीला ना तरी खूप छान येते. आणि जी गिरवी आपण मिक्सरला काढून घेतली होती ना, तर ती गिरवी टाकून घेऊ. जर आपण तेलात आधी मसाले टाकले ना तर आपल्या अंडा करीला खरंच टेस्ट खूप भारी येते आणि तर्री पण खूप छान येते. तर आता इथं जे मसाले आहेत ना ते टाकून घेतले आणि त्यानंतर गिरवी टाकली आणि याला आता मस्त असं तेल सुटेपर्यंत आपल्याला गिरवी छान अशी परतून द्यायची आहे. तर मी इथं काश्मीरी लाल मिर्च टाकली आहे, थोडी गरम मसाला टाकला आहे आणि माझ्याकडे अंडा करीचा एक स्पेशल मसाला होता तो देखील टाकला आहे, जेणेकरून टेस्ट खूप छान येते. तर मस्त असं तेल सुटूस तर आपल्याला मसाले इथं परतून द्यायचे आहेत. तर मी असंच मसाल्याला थोडं सोडून देते, कारण मग त्याला मस्त असं तेल सुटन आणि मधून अधून याला थोडंसं हलवत देखील राहायचं, जेणेकरून हे खाली लागलं नाही पाहिजे. आता फर्स्ट टाईम आपण यात कांदा पण भाजला आणि अंडे पण भाजले, त्यामुळं कढई थोडीशी काळी झाली आहे खाली, कारण याच्यात आता तिसरी स्टेप चालू आहे, त्यामुळं कढई चेंज पण नाही केली, एकाच कढईत बनवल्यामुळं झालं ते. तर मस्त असं इथं आपल्या गिरवीला मस्त असं तेल थोडं थोडं सुटायला लागलं आहे. तर छानपैकी सगळीकडून गिरवी जोपर्यंत तेल सोडत नाही ना तोपर्यंत छान अशी परतून घ्यायची आहे. तर हे बघू शकता आता आपली मस्त गिरवी ना तेल सोडू राहिली आहे. तुम्हाला दिसतच असेल की कडाने थोडं थोडं असं तेल सोडू राहिली आहे गिरवी. तर आता जे अंडे आहेत ना ते आपण यात टाकून घेऊयात आणि मस्त असं मिक्स करून घेऊयात. आणि अंडा करीला याच्यात टाकण्यासाठी ना जे आपल्याला पाणी ना ते थोडंसं गोमट करून घ्यायचं, कारण गार पाणी टाकलं तर आपल्या अंडा करीची चव थोडीशी बिघडू शकते. त्यामुळं ना मी इथं गरम पाणी करून घेतलं आणि मग टाकलंय. हे बघू शकता मग आपली तर्री ना हाय तशीच राहती, तरी जात नाही आणि गरम पाण्याने भाजीची चव पण तशीच राहते. तर हे बघू शकता तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी असेल तशी तुम्ही करू शकता, घट्ट पातळ. तर मी इथं अजून थोडंसं पाणी ॲड करणार आहे, कारण ती खूप घट्ट झाली आहे. अजून त्यात थोडेसे अंडे पण म्हणजे शिजून घ्यायचेत ना अजून आपल्याला, त्यामुळं मग याच्यात मी थोडंसं पाणी अजून ॲड करणार आहे आणि चवीनुसार मीठ देखील ॲड केलं आहे आत्ता. तर बघू शकता कलर तर खूपच छान आलेला आहे. आता थोडंसं पाणी यात अजून ॲड करते, जेणेकरून मग मस्त असं आपण अंडा करी शिजवून घेऊयात. तरी बघू शकता अगदी थोडंसं पाणी ॲड केलं आहे.
आणि याला अजून आपण याला 5 मिनटं मस्त असं शिजवून घेऊया, जेणेकरून मसाला आतपर्यंत जाईल आणि अंडा करीची चव खूप छान लागेल. हे बघू शकता, 5 ते 6 मिनिटाच्या नंतर आपल्या अंडा करीचा कलर पण पूर्ण चेंज झाला आहे. तर दिसायला तर खूप छान झाली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करा आणि चॅनेलवर नवे असेल तर प्लीज चॅनेलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. भेटूया आपण पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. आणि तुम्ही पण अशी अंडा करी एकदा नक्की बनवा.